नमस्कार मंडळी, मी दीपाली Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत पोह्यांचे अगदी खुसखुशीत आणि खमंग असे वडे. तुम्ही ते बघू शकता, हे वडे अगदी खुसखुशीत आणि आतून असे एकदम पोकळ होतात. तर चला तर बघूया आपण हे वडे कसे बनवायचे. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून पोहे घेते आणि आपण हे पोहे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने एका गाळणीमध्ये धुवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण त्याला तीन वेळा धुवून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, मी त्याला असं व्यवस्थित अगदी चोळून तीन वेळा धुवून घेणार आहे. आपले पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर आपण याला पाच मिनिटासाठी असं झाकून भिजत ठेवूयात. तर तुम्ही ते बघू शकता, पाच मिनिटानंतर आपले पोहे अगदी व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. त्याला आपण असं हाताने थोडंसं मोकळं करून घेऊयात आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे पोहे काढून घेऊयात. म्हणजे आपल्याला वडे बनवण्यासाठीचं जे मटेरियल आहे ते आपण यामध्ये मिक्स करून व्यवस्थित असं त्याचे वडे बनवता येतील. तर त्यासाठी मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे पोहे काढलेले आहेत. त्यानंतर आपण इथे घालूयात एक बारीक चिरून घेतलेला कांदा, त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, त्यानंतर मी इथे अर्धा चमचा जिरे घालणार आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट. तिखट जसं हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट कमी जास्त घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्थातच चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. मी इथे एक वाटी मस्त अशी हिरवीगार बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे, कारण आपल्या पोह्याला अगदी छान अशी चव येते, त्यामुळे मी जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याचे छोटे छोटे असे वडे बनवणार आहोत. तर मी इथे असे गोल असे या साईजमध्ये मी सर्व वडे बनवून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेऊयात. असे बाकीचे राहिलेले सर्व वडे आपण आता बनवूयात. ते बघू शकता, मी ह्या साईजचे वडे बनवलेले आहेत, कारण आपण जेव्हा हे वडे तळतो तेव्हा आतून एक-, एकदम असे पोकळ आणि वरून एकदम असे खुसखुशीत होतात. तर इथे आपले सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत. बघा, तुम्ही बघू शकता.
आता आपण याला तळून घेऊयात. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल असं अगदी व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण हे एक एक करून असे सर्व वडे आपण यामध्ये सोडूयात. तुम्ही जेव्हा वडे सोडत असता तेव्हा गॅसची फ्लेम ही थोडीशी कमी करायची आहे आणि वडे सोडून झाल्यानंतर थोडीशी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती तुम्ही हे असे खरपूस असे वडे तळून घ्यायचे आहेत. इथे आपले खमंग असे वडे तळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त. त्याला आपण एका डिशमध्ये टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात आणि बाकीचे जे राहिलेले वडे आहेत ते आपण सर्व वडे तळून घेऊयात. चला तर मग पोह्यांचे वडे अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत आणि एकदम खमंग आणि खुसखुशीत असे बनले जातात. त्यामुळे तुम्ही नक्की पोह्यांचे वडे ट्राय करा, कारण सध्या सगळीकडे पाऊस सुरू आहे. सर्वांची मस्त अशी भजी करून झाली असेल तरी खमंग असे पोह्याचे वडे नक्की तुम्ही बनवा. तर तुम्हाला इथे मी दाखवते, हे अगदी खुसखुशीत आणि आतून पोकळ कसे बनले गेलेले आहेत. तर आपण त्याला असं फोडून बघूयात. तुम्ही बघू शकता, तर एकदम मस्त असं आतून असे पोकळ होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण आपण अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग खुसखुशीत खमंग अशा पोह्यांच्या वड्यांचा आस्वाद घेऊयात. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.